आज लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान पार पडलं. या मतदानामध्ये मंडणगड तालुक्यामध्ये जवळपास 50%च्या आसपास मतदान झालेलं आहे सरासरी आणि यामध्ये महायुतीला लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि माझा विश्वास आहे की या तालुक्यामध्ये तटकरे साहेबांना 10,000हून जास्त मताधिक्य मिळणार आहे आणि तटकरे साहेबांचा विजय निश्चित आहे. त्या तालुक्यामध्ये लोकांना, विरोधकांना असं वाटलं होतं की भावनिक आवाहन करून लोक मतदान करतील, पण लोक विकासाच्या मागेच राहिले. आमदार योगेशदादा कदमांच्याच पाठीमागे लोक राहिले, कारण योगेशदादांनीच आवाहन केलं होतं प्रत्येक शिवसैनिकाला की त्यांनी घड्याळाला मतदान करायचं. योगेशदादाच्या पाठीशी असलेल्या लोकांनी पूर्णपणे घड्याळाला मतदान केलं आहे. हे मतदान शिवसेनेचं म्हणण्यापेक्षा हे मतदान योगेशदादा कदमांचं होतं, त्यांनी केलेल्या विकासाचं होतं. त्यामुळे आता जेवढे जे मतदान या तालुक्यामध्ये झालेलं आहे हे योगेशदादा प्रेमींचं मतदान आहे आणि त्याच बळावरती तटकरे साहेबांना या तालुक्यामध्ये 10,000पेक्षा जास्त मताधिक्य मिळणार आहे असा मला विश्वास आहे आणि तटकरे साहेब हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. धन्यवाद.
32 रायगड लोकसभा मतदारसंघाची आज निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये अतिशय ऊन असताना सुद्धा, एवढा कडक उन्हाळा असताना देखील त्या शहरातील मतदारांनी अतिशय भरभरून प्रतिसाद दिला आणि जवळजवळ 50%च्या आसपास मतदान झालेलं आहे. आणि ही टक्केवारी अशी दर्शवते की जो असणारा विद्यमान खासदार त्यालाच मताधिक्य मिळेल आणि बहुसंख्य मताने ते विजयी होतील. मंडणगड शहरातून आम्ही मोठ्या फरकाने लीडवर जाऊ अशी मला खात्री आहे. तालुक्यात देखील तीच परिस्थिती आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मतदारांनी भरभरून प्रतिसाद देऊन आजची ही निवडणूक अति शांततेने पार पडलेली आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आज रोजी झालेल्या लोकसभेच्या मतदानाच्या माध्यमातून मी आपण सांगू इच्छितो की आज जे मतदान झालेलं आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्तीत जास्त युवाच्या माध्यमातून हे मतदान झालेलं आहे. संपूर्ण देशामध्ये युवा वर्ग हा मोदी साहेबांच्या पाठीशी आहे, तर त्याचप्रमाणे आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या पाठीशी आहे. आणि आज आम्ही मंडणगड तालुक्याच्या वतीने सन्माननीय आमदार या मतदारसंघाचे लोकप्रिय योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून पूर्ण युवा सेना वर्ग, युवती सेना वर्ग संपूर्णपणे या मतदारसंघामध्ये आम्ही काम करत असताना लोकसभेची निवडणूक ही 100% आम्ही सुनील तटकरे साहेबांच्या नावाने जिंकलेली आहे. आणि काही लोक कुणबी सामाजिक समाज म्हणून त्या लोकांना भावनिक करत होते, पण त्यांचा आज पितळ उघडं पडलेलं आहे. कोणी कुणबी समाज म्हणून भावनिक होऊन त्यांना मतदान त्यांनी कोणाला गीते साहेबांना केलेलं नाही आहे. गीते साहेबांनी फक्त समाजाच्या नावावर मतं मागितली, विकासाच्या नावावर मतं मागितली नाही. आणि आज योगीदादांच्या विकासावरती झालेलं मतदान हे 10,000चं लीड घेऊन जाईल आणि निश्चितच याच्यापुढे विरोधकांना इथं उभं राहण्याची कुठलीही संधी मिळणार नाही आणि विधानसभेला योगीदादा हे पुढच्या विरोधकाचं डिपॉझिट जप्त करून निवडून येतील, हेही आज इथं स्पष्ट झालेलं आहे. इथं संपतं.